नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मुंबई पोलीस ठाणे आयोजित परिमंडळ 7 अंतर्गत येणारे 8 पोलीस ठाणे तसेच बृहन मुंबई महानगरपालिकेच्या एन विभाग, एस विभाग आणि टी विभाग, विद्युत वितरण विभागातर्फे महावितरण अदानी तसेच MMRDA fire brigade यांची संयुक्त सभा घेण्यात आली. गणेशोत्सवानिमित्त गणेशोत्सव मंडळांच्या समस्या जाणून घेऊन ते निवारण करण्यासाठी करावयाच्या उपाययोजना सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला.
दिसतं असं असं व्हायला. आजच्या कार्यक्रमासाठी पूर्व प्रादेशिक मंडळाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री महेश पाटील सर, माझे सहकारी आणि मंचावर बसलेले सर्व अधिकारी वेगवेगळ्या खात्याचे, माझे सर्व सिनियर PI आणि झोन 7 मधून गणेश मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी आले, आपल्या सर्वांचं स्वागत. दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी भेटलेलो आहोत. उद्देश हाच की येणारा गणेशोत्सव आपल्याला शांततेत पार पाडायचा आहे. सूचना त्याच आहेत, मंडळ तेच आहेत, पोलीस अधिकारी काही प्रमाणात बदलतात आणि आपला एरिया पण तोच आहे. आपल्याला सर्वांना मिळून हा एरिया शांत, आपला गणेशोत्सव चांगला आणि असंच खेळत एन्जॉय करत या आठवणी कायम राहतील असा कसा करता येईल हा एक खटाटोप आहे. त्यासाठी आपण सर्वजण इथं आहोत. आज मला माहिती आहे का वर्किंग डे आहे, 2 दिवसावर गणपती आला आणि त्याची तयारी करत असतानाच गणेश मंडळाला आम्ही या ठिकाणी बोलवलं, तरी पण आपण एवढ्या संख्येने आलात. मित्रांनो, हा गणेशोत्सव आम्ही ज्या काही सूचना आहेत त्या आपल्याला सर्वांना एक एक पानाच्या सूचना आपल्याला भेटल्या असतील, भेटल्यात का? त्यामध्ये सूचना आहेत त्या रिपीट होतील, आपल्या काही अडचणी असतील त्या ऐकून घेऊ. त्यासाठी अदानी इलेक्ट्रिसिटीचे MSEBचे पदाधिकारी, महापालिका
ॲडव्होकेट सुनील काले.
प्रश्न सांगा.
प्रश्न असा आहे की गेले कित्येक दिवसापासून आणि वर्षापासून आपण टीव्हीवरती किंवा पेपरमध्ये बातमी ऐकतो, एक खिडकी योजना. आता कराड साहेबांनी पण सांगितलं आणि आता आमचे अध्यक्ष मंडळाचे त्यांनी पण एक खिडकी योजनेचा उल्लेख केला. सगळ्यांनीच लक्ष द्यायचंय. प्रशांत बडे मित्र आहे आपले, त्यांनी पण लक्ष. एक खिडकी योजना म्हणजे काय सगळ्या मंडळांना माहिती आहे. अजूनपर्यंत एक खिडकी योजना मी तरी बघितली नाही. गेले 3-4 दिवस मी स्वतः फिरतोय परमिशनसाठी. फक्त महानगरपालिकेचे खरोखर आभार मानेल, ऑनलाईन परमिशन लगेच मिळतं, म्हणजे जुन्या मंडळ असेल किंवा त्यांचं कंटिन्यू. परंतु बाकीच्या ठिकाणी आपले पोलीस विभाग असेल किंवा RTO असेल तर परमिशन आणण्यासाठी आम्हाला धावाधाव करावीच लागते. हीच सर्व मंडळांच्या वतीने मी एक व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती आहे, एक खिडकी योजना खरोखर चालू करावी अशी मी सगळ्या मंडळांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे खिंडीपाड्यामध्ये, तर जो भांडूप विभागाचा विभाग येतो पोलीस खात्याचा, पण आता महानगरपालिकेने तिथे लिंक रोडवरती ते बॅरिकेड बांधलेले लोखंडाचे, त्याच्यामुळे आमची मूर्ती काही सोनापूरवरून जात नाही. तर आम्हाला फिरून यावं लागतं, म्हणजे खिंडीपाड्यामधून अमरनगर होऊन ते जॉन्सन अँड जॉन्सन गार्डनला फेरी मारून जावं लागते. तर एक पोलीस खात्याला विनंती आहे की ज्यावेळेस आम्ही खिंडीपाड्यामधून आपला विभागमधून मुलुंडमध्ये येतो त्यावेळेस 2 पोलीस शिपायाची व्यवस्था करावी सर.
मला वाटतं हा प्रश्न मागच्या वर्षी पण आला होता.
हो सर.
आपण मागच्या वर्षी याला पोलीस बंदोबस्त तिकडे दिला होता आणि तिकडनं आपण मिरवणूक शांततेत पार पाडली होती. त्यावेळेस पण त्याला कोणतीही अडचण येणार नाही. मागच्या वर्षाप्रमाणे शांततेत ती मिरवणूक संपेल.
ओके सर, धन्यवाद.
व्यवस्थेच्या दृष्टीने योग्य आहे की नाही ते पाहून त्याची परवानगी देण्याचं काम एका पोलीस स्टेशन अंतर्गत असेल तर एक पोलीस सिनियर PI देतील, एका डिव्हिजन अंतर्गत असतील तर ACP देतील आणि दोन डिव्हिजन मध्ये असतील तर DCP देतील. हे त्याची प्रोसिजर आपली ठरलेली आहे, त्याप्रमाणे त्याचं नियोजन होईल.
जय गणेश मैदान गणेशोत्सव मंडळ घाटकोपर. विषय परवानगीला अनुसरूनच आहे की आपण जर एक समन्वय समिती स्थापन करून सर्व प्रकारच्या परवानग्या, जसं साहेबांनी आता सांगितलं की ऑनलाईन परवानगी ही फक्त मंडप बांधणीपुरती आहे, इतर ज्या परवानग्या आहेत, ध्वनिक्षेपण झालं, मिरवणूक परवानगी किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी, जर आपण ह्या सगळ्या ज्या परवानग्या आहेत त्या एक युनिव्हर्सल फॉर्म म्हणून आपण त्या जर मंडळांना सांगितलं तुम्ही एक universal form online form fill up करून द्या, बाकी सर्व परवानग्या ह्या ऑनलाईनच मिळाल्या तर खूप त्यामध्ये मंडळांचा वेळ वाचेल. आपण एक युनिव्हर्सल फॉर्मवर जर काम केलं ना तर अधिक उत्तम होईल सर.
नमस्कार, मी थोडक्यात हे करणार आहे 2 मिनिटामध्ये. आपल्याला जे ऑनलाईनमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्याच्यामध्ये सर्व डॉक्युमेंटची कार्यपूर्तता झाल्यानंतर तुम्हाला ते कनेक्शन देता येईल. आणि याच्यामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याला जी सुरक्षिततेसाठी वापरायचं जे हे आहे, आम्ही मंडळांना हे आवाहन केलेलं आहे की तुम्ही रेसिड्युअल करंट RCCB आणि ELCB हे 90 अँपियर 30 मिली अँपियरचे तुम्हाला बसवायचेच आहेत कंपल्सरी. त्याच्यानुसार आपल्याला त्यातून आपल्याला सुरक्षितता म्हणजे कुठल्याही इलेक्ट्रिक शॉक आणि कुठलीही जीवितहानी तिथे होऊ नये यासाठी आपल्याला त्याच्यातून काळजी घेता येईल. आणि रोषणाईसाठी वापरता येणाऱ्या सर्व वायर्स ह्या एक आपल्या लोडच्या कपॅसिटीच्या असल्या पाहिजेत, म्हणजे त्याच्यामुळे तिथे कुठेही जॉईंट नसला पाहिजे. अखंड वायर तुम्ही वापरली तर तिथे लिकेज वगैरे होणार नाही. फ्री नंबर आहे 1800 212 3435.
आणि दुसरा एक नंबर आहे 18002333435. याच्यावर तुम्ही कोणतीही म्हणजे ॲक्सिडेंट केस किंवा विद्युत पुरवठा तुमचा काही खंडित झाला असेल काही कारणामुळे तर त्याच्यावर तुम्ही तक्रार नोंदवू शकता.
गणपती बाप्पा. आजच्या या परिमंडळ 7च्या पोलिसांच्या मीटिंगमध्ये ज्यांनी आयोजित केले ते आपल्या पूर्व प्रादेशिक विभागाचे पाटील साहेब, की 40 वर्ष साहेब मी या गणेशोत्सवासाठी काम करतोय.
सर्वांनी आश्वासन दिलंय की आम्ही करणार.
हो नाही ना, मी पण तेच, आम्ही तेच करतोय. आम्ही ज्या अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ स्थापन केलाय तो त्यांच्यासाठी की पोलिसाचं काम कमी व्हावं, महानगरपालिकेचं काम कमी व्हावं म्हणून तो आम्ही केला. आम्ही समन्वय साधतोय त्यांच्याशी गेली 40 वर्ष. त्यामुळे
सन्माननीय व्यासपीठ मंचावर उपस्थित विविध खात्यातील मान्यवर आणि आपले परिमंडळ 7 मधील गणेश मंडळाचे पदाधिकारी, खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. आमच्याकडे काही सूचना आलेल्या नाहीत, कारण आम्ही जवळजवळ गेल्या 3-4 वर्षापासून आमची जी NOC किंवा ना हरकत प्रमाणपत्र आहे ते आम्ही ऑनलाईन उपलब्ध केलेलं आहे. पण आता असं होतं की फक्त ती आपल्याकडे ना हरकत प्रमाणपत्र आलं म्हणजे परमिशन मिळालं असं बऱ्याच जणांचा समज असतो. ते त्याच्यामध्ये जे काही तरतुदी दिलेल्या आहेत त्या कितपत आपण वाचतो हे आपण आपल्यालाच माहिती. त्याच्यामध्ये तरतुदी बऱ्याचशा दिलेल्या आहेत, बऱ्याचशा म्हणजे कमी दिलेल्या आहेत, जास्त नाही दिलेल्या आहेत. जे आपली प्राथमिक सुरक्षा आहे, जसं आपण समाजातील वेगवेगळे घटक एकत्र येऊन हा सण साजरा करतो, आनंदाचा सण आहे, तर आग लागू नये किंवा आपल्यावरती विघ्न येऊ नये म्हणून काही घटक बाजूला करावे लागतात, आग लागू नये म्हणून. त्याची पूर्णपणे कल्पना त्याच्यामध्ये दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्युत रोषणाई, सदोष विद्युत रोषणाई. आता तर पावसाळ्याचा ऋतू आहे, त्याच्यामध्ये पाऊस पडून शॉक लागू शकतो किंवा शॉर्ट सर्किट होऊन आग लागू शकते. तर ती शॉर्ट सर्किट होऊच नये किंवा आग लागू नये म्हणून त्याच्यामध्ये बऱ्याचशा तरतुदी मुंबई अग्निशमन दलातर्फे त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. कृपया त्याचं पालन करावं. किंबहुना त्याच्यामध्ये जर काही शंका असेल तर निश्चितच आम्हाला आवडेल आमच्यापर्यंत यावं. माझा सुद्धा मोबाईल नंबर मी तुम्हाला देईन, जर कोणाला हवा असेल तर घ्यावे. 8692095500. मी संपूर्ण आपल्या परिमंडळामध्ये ज्यांना कोणाला काही जर कल्पना असतील किंवा सूचना असतील, 8692 095500.
जो नंबर अटेंड होईल तोच प्लीज द्या बरं का, नाहीतर त्यांचे दुसरे कंप्लेंट येईल की नंबरच उचलत नाही म्हणून.
हा नंबर माझा, मी अटेंड आहे 24 तास, आम्ही 24 तास कार्यरत आहे.
म्हणजे तो परत एका प्रश्नातून दुसरा प्रश्न निर्माण होणार नाही, प्लीज आपण तेवढं लक्ष ठेवा.
8692095500. याच्या व्यतिरिक्त टोल फ्री नंबर आमचे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हा नंबर 24 तास माझा कार्यरत आहे, कारण तुम्हाला माहिती आहे 24 तास आम्ही कार्यरत असतो, फक्त सणाकरता नाही तर संपूर्ण वर्षभर आम्ही कार्यरत असतो, अलर्ट असतो. तर आपण मला संधी दिलीत त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित गणपती मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, आमचे माननीय उपायुक्त सर संदेश धोंडे सर काही कामानिमित्त उपस्थित नाही झाले, त्यामुळे मी एन विभाग, एस विभाग व टी विभाग याच्या वतीने या ठिकाणी रिप्रेझेंट करत आहे. तरी प्रत्येक वॉर्ड स्तरावर NST स्तरावरती गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक झालेली आहे. त्यामध्ये जे काही प्रश्न उपस्थित झाले होते ते वॉर्ड स्तरावरती निराकरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही ठिकाणी कारवाई झालेली आहे आणि जर काही जर प्रश्न असतील आपण त्यांचा सहाय्यक आयुक्त यांना कॉन्टॅक्ट करून आपण ते सोडवण्यात यावे. तसेच एन वॉर्ड, एस वॉर्ड टी विभागामध्ये जे कृत्रिम तलाव आहेत त्या ठिकाणी आपली व्यवस्था पूर्ण कारवाई सुरू आहे आणि लवकरच 2 ते 3 दिवसामध्ये सर्व कृत्रिम तलाव तयार होतील आणि ज्या ठिकाणी आपले नैसर्गिक तलाव आहेत त्या ठिकाणी सर्व कारवाई सुरू आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे ज्या ज्या आपल्याला व्यवस्था करायची आहे त्या बाबतीमध्ये सर्व कारवाई सुरू आहे. जसे की खड्डे भरणे, झाडाची छाटणी करणे, धूर फवारणी करणे, स्वच्छता ठेवणे, आरोग्य तपासणी, प्रथमोपचार आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी प्रशासनाच्या सूचनेनुसार आपण पूर्ण कारवाई करतो आणि पूर्ण झोनमध्ये पूर्ण कारवाई हा बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे सुरू आहे असे मी या ठिकाणी नमूद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज या संवाद बैठकीसाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी, त्याचप्रमाणे विविध गणेश मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, बऱ्याच वेळपासून आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. बऱ्याच अडीअडचणी या ठिकाणी चर्चा झाली. निश्चितपणे आपण ज्या अडीअडचणी या ठिकाणी मांडल्या त्या संदर्भामध्ये आमचे सर्व जे अधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये निवारण करतील. यापुढे काही तक्रार तुमची निर्माण झाल्या तर तुम्ही आमच्या पोलीस जे सिनियर PI आहेत त्यांची संपर्क करू शकता. बाकी डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांसोबत कोऑर्डिनेट करून आपल्या सर्व अडीअडचणीचं निवारण करण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या सॉल्व्ह करण्यासारख्या आहेत त्या सॉल्व्ह केल्या जातील. शेवटी जे आपल्याला समन्वय ठेवून, कोऑर्डिनेशन ठेवूनच हा जो उत्सव आहे हा आपल्याला साजरा करायचा आनंदामध्ये.
या ठिकाणी बऱ्याच चर्चा झाल्या. आपण माननीय लोकमान्य टिळकांचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख करण्यात आला. हा जो उत्सव आहे हा महाराष्ट्राच्या आराध्य दैवत गणेशाचा उत्सव आहे. सर्वात मोठा उत्सव हा महाराष्ट्राचा आहे आणि आपण वर्षानुवर्ष हा अत्यंत शांततेमध्ये आणि उत्साहामध्ये आपण हा साजरा करत आलेलो आहोत. यापुढे आपण करणार आहोत. आम्ही नुसतं तुम्हाला सूचना देण्यासाठीच आलेलो नाही, तर आम्ही आपल्या काय अडीअडचणी आहेत त्या सुद्धा ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि निश्चितपणे आमचे अधिकारी मी सांगितल्याप्रमाणे तसं हे करतील.
आगामी येणारे गणेश उत्सव 2024च्या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अपर पोलीस आयुक्त पाटील सर, त्यांनी अतिशय असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी कायद्यात राहून सण कसा साजरा करावा, त्याचप्रमाणे आपल्यातले नेतृत्व गुण, चांगले नागरिक आपण कसे घडणार त्याबद्दल सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. नियमांचं सर निश्चितच सर सर्व मंडळ सर पालन करतील त्याचप्रमाणे मी जाहीर करते. कार्यक्रम संपण्याच्या आधी सगळ्यांनी कृपया उभं राहायचं आहे. आपण राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचं संपन्न करूयात.